सावंतवाडी तालुक्यात ओंकार हत्तीला दांड्याने मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामुळे प्राणीप्रेमींकडून संताप व्यक्त केला जातोय. ओंकार हत्तीला दांड्याने मारहाण करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. रात्रीच्या वेळी वनविभागाच्या टीमसमोर दांड्याने झालेल्या मारहाणीचा प्रकार घडला असून हत्तींच्या संरक्षणासाठी डब्ल्यू एल पी एच्या कलम त्रेचाळीस नुसार हत्ती हा अनुसूची एकचा प्राणी आहे. वन्यजीवन संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर आणि हत्ती संरक्षण कायदा अठराशे एकोणऐंशी वन्यजीवन संरक्षणनुसार त्यांची शिकार करण्यास सक्त मनाई आहे. हत्ती संरक्षण कायदा अठराशे एकोणऐंशीच्या कलम नऊ मध्ये वन्य हत्तींना मारण्यास, जखमी करण्यास मनाई करणारी तरतूद आहे. प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ मध्ये
ओंकार हत्तीचा वावर सद्यस्थितीत सावंतवाडी तालुक्यामध्ये आहे.
प्राण्यांना अनावश्यक त्रास देणे हा गुन्हा मानला जातो.
ओंकार हत्तीला दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाच्या टीमसमोर दांड्याने झालेली मारहाण अत्यंत निंदनीय अशी आहे.
या कायद्यानुसार कोणत्याही प्राण्याला अनावश्यक त्रास देणे, मारहाण करणे, छळ करणे किंवा त्यांना वेदना होईल अशा कोणत्याही कृती करणे गुन्हा आहे.
ज्या हत्तीला तिराळी खोऱ्यामध्ये स्थानिकांनी प्रेमाने देवाचे नाव दिले, त्याला प्रेमाने सांभाळले, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय.
यानुसार सदर प्रकरणाची वनविभागाने सखोल चौकशी करून ओंकार हत्तीला दांड्याने मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणी प्राणीमित्र करत आहेत.
ओंकार हत्तीचा वावर सद्यस्थितीत सावंतवाडी तालुक्यामध्ये आहे. ओंकार हत्तीला दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाच्या टीमसमोर दांड्याने झालेली मारहाण अत्यंत निंदनीय अशी आहे. ज्या हत्तीला तिराळी खोऱ्यामध्ये स्थानिकांनी प्रेमाने देवाचे नाव दिले, त्याला प्रेमाने सांभाळले, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय असा प्रकार आहे. हत्तीच्या संरक्षणासाठी अनेक अनेक कायद्यांची तरतूद आहे. हत्ती हा अनुसूची एकचा प्राणी आहे. प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठमध्ये प्राण्यांना अनावश्यक त्रास देणे, त्यांना मारहाण करणे, छळ करणे, त्यांना वेदना देणे अशी कोणतीही कृती म्हणजे गुन्हा आहे. यानुसार सदर प्रकरणाची वनविभागाने सखोल चौकशी करून ओंकार हत्तीला अनावश्यक वेदना किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.